नमस्कार मंडळी, आज मी सोपारे बाजारात तिथे उभा आहे आणि सोपारे बाजाराची आज सद्यस्थिती आपल्या पुढे टाकतोय. हा पहा, कापड बाजार हा आहे आणि इथे कापडाची विविध तऱ्हेची विक्री होत असते. हे विक्रेते इथे बराच काळपर्यंत बसत आहेत आणि आपली उपजीविका करीत आहेत. या ठिकाणी पहा, इथे. नमस्कार चाचा, नमस्कार. नमस्कार टेलर साहेब, नमस्कार. कसे आहात? बरे आहात? काय मामा, तुम्ही किती वर्ष बसता इथे? तुम्ही इथे किती वर्ष बसता? हा, किती?
40.
40 वर्ष इथे बसताय? वा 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 वा. तुमचं आजचं वय काय? अच्छा, तरी तुम्ही चांगल्या तऱ्हेने येता. कुठून तुम्ही? कोफरा. ठीक आहे. टेलर साहेब, नमस्कार.
अरे, वो कभी भी गाली देता है,
हा बाजार आज कमीच भरलेला दिसतोय. 10 नंतर भरणार हा. आणि या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे हजारो विक्रेते आणि हजारो रुपयाचा व्यवहार बुधवारी आणि रविवारी होत असतो. आज त्या मानाने गर्दी कमी आहे, तरी पण इथे व्हरायटी सगळं काही रस्त्यावर मिळतं आहे. प्लास्टिकचं काम आहे, दुकान आहेत आणि हे जे विक्रेते आहेत हे आपली उपजीविका गेली कैक वर्षे इथे करत आहेत. या ठिकाणी आपण पाहाल, भाजीपाला सुद्धा इथे आहे, फळफळावळ आहे, विविध तऱ्हेची विक्री इथे आपल्याला पाहायला मिळेल. वरती
बात भी करेगा, कस्टमर भी करेगा. और तू इधर उधर माल रखा है, इधर बात कर रहा है.
भाजीपाला खास करून कैक वर्ष येथे हे असं तऱ्हेचं.
हा.
काका, तुमचा व्हिडिओ आले ना?
नाही, आता येणार, आता येणार. बाबा नमस्कार, नमस्कार. कशा आहात? कशा आहात?
बंडाला बरी.
आई कशी आहे?
बरी आहे.
किती वर्ष काम करता आपण?
आपण 50 वर्ष झाले.
काय सांगता, तुमचं वय किती?
आमच्या वय 55.
म्हणजे 5व्या वर्षापासून काम करताय. चांगलं आहे, चांगलं आहे, जाम मेहनत केली आहे, कष्ट करा.
लाख रुपये महिना कमवते.
ए, कमवू दे, कमवू दे, कमवू दे. मेहनत करताय, त्याला कमवायला पाहिजे. बरोबर. आजी कशा आहात तुम्ही? तुम्ही कशा आहात? बरे आहात ना? फळफळावळ आहे.
मोसंबी का.
आहे बुऱ्हाण चौक. बुऱ्हाण चौकचं वैशिष्ट्य आहे, हाजी बुऱ्हाण साहेब हॅरिस यांच्या नावाचा हा चौक आहे. आणि हाजी बुऱ्हाण शेठ म्हणजे इथलं खास घरंदाज, ज्यांची दोन मुलं म्हणजे हॅरिस साहेब, मोईनुद्दीन हॅरिस आणि रिजवान हॅरिस यांनी राजकारणात आणि समाजकारणात काम केलेलं आहे. तर हा जो बाजार आहे हा बाजार वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण या बाजारामध्ये सर्व धर्म समभाव सामावलेला आहे. ख्रिश्चन, मुस्लिम आणि हिंदू सर्व धर्मांचे लोक या बाजारात येतात, आनंदाने खरेदी विक्री करतात, पोट भरतात. नमस्कार.
नमस्कार.
कशा आहात तुम्ही?
बरे.
फळाचा व्यापार करताय? किती वर्ष? 11. तुमचं वय काय? तुमचं वय काय?
वय 23.
हो हो, म्हणजे 12 वर्षापासून धंदा करताय. छान आहे. पोटापुरतं मिळतं ना? चांगलं आहे ना, नोकरीपेक्षाही बरं आहे. आणि मग मोदी साहेब तेच सांगतात, कौशल्य विकास करा, स्वतःचं पोट स्वतः भरा.
विकास करा,
बरोबर आहे. तुम्ही चांगलं करताय काम. हा, ही फळं कशी आहेत?
100 रुपये.
छान. सगळी रोज बसता का? हो, धन्यवाद, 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 धन्यवाद. तर हा बुऱ्हाण चौक बुऱ्हाण साहेबांच्या नावाने आहे. आणि मला आठवतंय 1947ला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आम्ही पहिलीत होतो आणि आमची सगळी मुलं आमच्या शिक्षकांनी इथे आणली होती आणि बुऱ्हाण साहेबांच्या हस्ते आम्हाला तिरंगी बर्फी देण्यात आली होती. ती आज मुद्दाम मला आठवण द्यावीशी वाटते. तेव्हा हा सर्व धर्मसमभावाचा एकमेव असा महाराष्ट्रातील बाजार असावा की जिथे गुण्यागोविंदाने सर्व धर्माचे लोक येतात, खरेदी विक्री करतात आणि आपलं पोट भरतात आणि आनंदाने राहतात. धन्यवाद.